सर्वप्रथम आज जो दिव्यांग बांधवांना जो आनंद झालेला आहे, त्याचे खरं म्हणजे सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सर असतील, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, श्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे दिव्यांग कल्याण विभाग याचे मंत्री आपले श्री अतुल सावे साहेब, त्याचप्रमाणे सामाजिक न्याय मंत्री श्री शिरसाट साहेब आणि महत्त्वाचा ज्यांचा उल्लेख केला धर्मेंद्र सातव यांनी, श्री बच्चू कडू साहेब, या सर्वांच्या प्रयत्नांनी हे यश आपणा सर्वांना मिळालेलं आहे असं मी म्हणतो. आणि त्यामुळे आज जो तुम्हाला आनंद झालेला आहे, खरोखर फार दिवसांनी आपली एक मोठी मागणी पूर्ण झालेली आहे. याबद्दल आपण खरं म्हणजे जसं त्यांनी आम्हाला सांगितलं की कमिशनर ऑफिसमधून सुद्धा आमचे काही सहभाग त्यात लाभलेला आहे आणि त्याचं श्रेय तुम्ही शासनाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनाही देत आहे. माझ्या मागे माझ्या कार्यालयातले सर्व अधिकारी कर्मचारी सुद्धा उपस्थित आहे. मला असं वाटतं की अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि हे मोठ्या प्रमाणावर भरघोस वाढ जी झाली आहे, निश्चितपणे त्याचा आपल्याला आपल्या आयुष्यात चांगलं करण्यासाठी फायदा होईल अशी मी इथे अपेक्षा बाळगतो. त्याचप्रमाणे मी सांगू इच्छितो की कालच मी आळंदीला गेलो होतो. तिथे स्पाईनचे जे हे रुग्ण आहेत ज्यांचे, त्याच्याबद्दल एक मेळा एक ऑर्गनाईज केला होता. तिथे सुद्धा हीच मागणी होती आणि त्याचप्रमाणे पूर्णही झालेली दिसते आहे आज 2500 रुपये झाल्यामुळे. तर मला वाटते सर्व महाराष्ट्रातल्या तमाम दिव्यांग बांधवांचे मी अभिनंदन करतो आणि यापुढेही आपलं सहकार्य आम्हाला असंच लाभत राहू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे शब्द. धन्यवाद.
शासनाच्या सरकारचा आम्ही आभार प्रकट करीत आहोत की 6000ची जी पेन्शनची मांग होती, त्याबद्दल थोडासा सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 1000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. तर त्याबद्दल आम्ही इथं प्रहार अपक्रांती आंदोलनाच्या वतीने जल्लोष व्यक्त करीत आहोत आणि या जल्लोषामध्ये माननीय दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण कुमारजी आमच्या जल्लोषमध्ये सामील झाले, त्याच्याबद्दल अख्खा प्रहार.